राम राम शेतकरी मित्रांनो, बघा शेतकऱ्यांनी फोन केला होता लोटर मारायचा म्हणून. बघा पावसाळ्याच्या टायमाला सरी पाडली होती. बघा मका लावायची म्हणले, जी पाऊस बारीक बारीक आला आला मध्ये मध्ये आला नाही, आता तर फारच बंद झालाय. हगा कसले गबाळ झाले, काय करायचं शेतकऱ्यांनी बघा आता. पहिलं नांगारलं काकारलं लोटर मारला सरी पाडली, त्याच्या पाऊस नुसता बारीक बारीक आला बंद झाला. हिरीला पाणी नाही, काय नाही काय नाही. हो का आता तर लोटर मारायला आलो, नंतर डिझेल संपलं, हा का डिझेल घेऊन आलो कॅन्डामध्ये. हा का ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकलं आहे, परत हा का ट्रॅक्टर चालू केला, हा का चालू आहे. आता पोरगं आले मला जेवण्यासाठी सोडायला, घरी चाललो आहे. बघा आता कसं काय करायचं शेतकऱ्याने, अजून पावसाचा पत्ता नाही. आता हे लोटर मारले बी काय ज्वारी पेरावं का काय करणार आता शेतकरी. ज्वारी पेरली तर परत पाऊस तरी पडायला पाहिजे ना.